नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला twist पाहायला मिळणार आहे. म्हणजे प्रियाचं आणि तिच्या आईवडिलांचं खरं रूप आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे. म्हणजे होतं काय, आत्तापर्यंत आपण बघितलं की अर्जुनने सायली आणि तिच्या आईवडिलांना शॉपिंगसाठी नेलं असतं. मग तो घरी आल्यानंतर मात्र कल्पनाच्या म्हणण्यानुसार त्याने काही कॅश पण काढून आणली असते आणि तो ती कॅश सायलीकडे देतो आणि सायलीला म्हणतो की आपल्या तिजोरीत नेऊन ठेव. आणि ही गोष्ट बघते सायलीची आई म्हणजे प्रियाची आई. आणि मग ती काय करते, मुद्दाम सायली म्हणते की माझ्याकडे ज्या साड्या आहेत ना, तर कुठली साडी कुठल्या दिवशी घालायची मला सांग, आपण तुझ्या रूममध्ये जाऊ. मग दोघी रूममध्ये जातात, त्यावेळेस सायली तिच्या समोर ते पैसे तिजोरीत ठेवते आणि चावी ठेवते आणि हे सगळं बघते ती आई. मग सायली रूमच्या बाहेर गेल्यानंतर ती पटकन चावी घेते, तिजोरी ओढते आणि त्यातले पैसे काढायला लागते. तेवढ्यात तिथे येतो अर्जुन. आता अर्जुनने त्या बाईला बघितलंय. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे आता काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.